हाय मित्रांनो, साडेपाच वाजून गेल्यात. रानातलं वापसा झालाय का नाही बघायला तुम्ही, पण बऱ्यापैकी हडकलेत रान आता. काल आता तेव्हा तुम्हाला दावलं चिकुल होता, पण आज जरा हडकले. ह्या कोपऱ्यात आहे पाणी जरा, पण ही मागचं ही रान हडकले. काल चिकुल होता, आज बरं झालं. आज काय थोडा शितोडा आला आलता आणि लगेच उघडला. आमच्या आका नाना काय करते ते काय माहिती, तिकडं आहेत दोघं जण. आणि हाय असा विषय मित्रांनो. इथं काय इथं एक पाणी साचतंय बघा, हो का इथं एवढ्या पट्ट्यात. ते बी आठण एक दोन दिवस ऊन पडल्या. हो का, रानाला पाणी लागलंय मित्रांनो पावसाचं. असा विषय झालाय. तुम्हाला दावलं दृश्य. आणि चाललोय मी आता घरी. अनुभव इथं आहेत बी राऊंड अप मारले. दिदीन ते आले तर दिदी म्हणली घरी ये, मग चाललोय घरी आता. हा जो डिगे डिगे मोटरीचा गोठा काढायचा आहे. उद्या सकाळनं बोलवायचे त्या पोराला, नाही चालू झाली तर बघू आता काय विषय होतोय. आबा येतात सहा वाजता गुरं घेऊन. आहो स्टँड लावलंच नाही, हाताने चालू आहे दणका. म्हणलं हातानेच काढावं थोडा तर वर. हा कसं याव हा का रोप खुरापताय काय? हा का ते काय ते करतात आहे तिथं, काय माहित काय करते. आव इथं बघा, ही बोर जळून गेली, राऊंड अप मारले ती मस्त. तो त्यांचं चाललंय कामकाज तिकडे, रोपच करत ते वाटतं. दोघं जण बस मिळून कोके कर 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 करायला लागले. तो तिथं बसले तार. म्हणलं काम ना धंदा कुछ नाही. हो असा विषय आहे. ओके मध्ये चाललोय मी असं घराकडे. अण्णा बोलले ते अनुभवला वहिनीला रोपातलं गावात काढायला. हे दोघं काढतात. हो मस्तपैकी. काल इथं बी पाणी होतं, तुम्हाला लावलं मी. लाईट बी आहे मस्तपैकी, येतोय आवाज बुंग डिपी वाजतोय. आणि मित्रांनो काय विशेष नाही, आज दिवसभर दिवसभर ती राहिलेला उडीत फिडीत भरला आणि गोण्यात भरला आणि घरात आणून टाकला. थोडाफार आहे आता.
थोडा उडीद आहे, ते उडीद आता वाळा टाकलाय. दोन्ही पाट्या भिजला होता त्या खाली ढिगाऱ्याखाली, ती टाकलाय घरात नेऊन सगळं. आणि ती वरचं आहे ती अर्धिकचं गोनपट आहे ती वर ठुलंय. येते असं ढगार का बाबा, बघू काय होतंय नियोजन काय नाही. कृष्णा आलाय वाटतं. आणि मला कांदा द्यायच्यात काढून घरच्यांना कावलारात थोडं. तर मित्रांनो पाच मिनिटाचा व्हिडिओ काढला, तुम्हाला आलं म्हणलं दावा मी कुठे गेलतो बघायला वर येडा करायला. आणि आता काय करतो, पाच मिनिटाचा करतो आणि आबा आल्या पाच मिनिटाचा करतो. दीदीला एक हाक मारतो, दीदी आली की ओके होतंय नियोजन. दीदी कृष्णा कृष्णा ते आल्यात वाटतं बरं का. बघ आमची दीदी आहे का तिथं गणपती पशी? दीदी आहे का घरी? या तिला बोल्यावर, तिला मला पिशवी घेऊन ये कांदने. पोरं गेलेत बोलवायला, मी आहे इथं. चाललंय असं खटाखट टाकाटक मध्ये नियोजन. हो चला मित्रांनो, पाच मिनटं झालाय, पाच मिनटाचा बघू काढू थोड्या वेळाने. कांदा दिल्यावर काढतो, परत मला जायचं आहे गावात, मग परत काढणं व्हायचं नाही. त्यांना देतो कांदा काढून, मग काढतो. चला भेटू थोड्या वेळाने. हाय मित्रांनो, त्यांना दिलं कांदा काढून मी पिशवीभर, आणि मी खातोय पेरू. आता मला मागाश म्हणलं काय कांदा काढला लगेच व्हिडिओ चालू कर, घरी दिलं आणि लगेच चालू केला. नात करते काय. आमच्या बाहेर शेटचं कांदा पेरल्यात, बघतोय उगवल्यात का नाही. अजून तर काय दिसा नाहीत, पण मी घेतोय गावरान पेरूचा आस्वाद खायचा. हायब्रेड नाही, गावरान माल आहे. हायब्रेड पेरू खायला चांगला लागत नाही, गावरान मस्त लागतो. गावरानसारखी मजा नाही. मासे मोबाईलवर बसते, मासेला हे कळा नाही मोबाईलवर बसल्या मी कसा दिसन आणला.
माशीला अक्कल नाही. बारकं मच्छर चावतात मित्रांनो. रानात गेलो तो मरणाचा मच्छर चावला. माघारी स्टोर. भरपूर चवीनिशी खातोय मी. आपलं रोप, रोपाचा काय विषय मित्रांनो, रोप लगेच काळा भंगार होईन एरिया टाकला, पण लावा बी लगेच येतं. त्यामुळे आपलं रान काही नीट नाही, त्यामुळे त्याला खाया खाया टाकीन नाही एरिया पेऱ्या. आव असा विषय. माझ्या पप्पा आलेच खालनं गुरं घेऊन, काहीतरी रानातलं काय काम चालू वाटतं त्यांच्या बी. डोगे आलता, आता कुठे गेला तो? कसा बघतोय बा ते म्हणतास नाही काय करतंय हे चित्र, येड्याचे लक्षणं. असं बघतोय. हो, आमच्या आनंदच्या कुत्र्या भारी. हे चित्र लय माणसाला ताणतंय, काय सांगाव. तो म्हणताना काढा काढा पेरू खातोय. काय करता मित्रांनो, हाईत घरचं म्हणून खायचं. लय नाद आम्हाला. इथे दोन झाड लावलेत पेरूचे, पण ती हायब्रेड पेरू आहे. हे गावरान माल्या हायब्रेड आणि गावरान नाद करते काय. रोपात भरपूर काँग्रेस झालाय. आज जर पाऊस नाही आला तर उद्या बायांचं नियोजन हमखास केलं जाईल. मला वाटतं मागल्या दोन तीन दिवसात सगळ्या तालुक्यातलीच काम बंद पडली असते पावसामुळे. निम्या महाराष्ट्रातली म्हणली तरी जमायचो काय, तालुक्यापुरतं नाही, निम्या महाराष्ट्रातली. आंब्याचं वासरू वरडतंय. किमान असं काय नियोजन आहे बाबा, कोण खाया टाकणार काय खाया. मित्रांनो, दळण दळाय जायची गावात. मी आबा आल्यावर काढणार होतो तुम्हाला म्हणत होतो, मग परत उशीर होईन यायला म्हणून अंधार पडल्यावर कसं काढायचं मग. असा विषय विषय विषयानेच हाताळायचा असतो. काय म्हणायचे, मी तुम्हाला दोन तीन दिवस झाले नाहीत लावतोय. होय ताय, ताय काय गेलती वर? हा.
कीर्ती कोमल कट.
होय.
हा.
मशीन आली काय उडीत कराय?
नाही का?
ट्रॅक्टर वाजतोय खाली म्हणून म्हणलं.
नाही. ट्रॅक्टर आणताना
हम्म. मला वाटलं करायचं आहे काय उडीद आज.
लगेच होत असतोय, जरा शेकवावं लागेल की थोडा.
होय अगं, मोठ्या ट्रॅक्टरला सुद्धा ताप केला असेल वडाया.
नाही, निघाली काय जोडली त्याला जरा.
होय, टायरी सोडली का? हां हां. मित्रांनो, आमच्या भाऊचा ट्रॅक्टर फसला तर बरं का. मी गेलतो पण माझ्या ट्रॅक्टरने काय निघाला नाही, मग मोठा ट्रॅक्टर बोलला होता. तायभर तीच चर्चा केली आणि चला माझा व्हिडिओ झाला आहे पूर्ण. भेटू सकाळच्या भागामध्ये. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. करतो एंड.